अरे पोरांनो, अरे मी घर साफ करत होतो ना, तेव्हा माझ्या पंजोबाची ना पेटी सापडली.
कसली रे पेटी?
अरे माहित नाही काय तिच्यात, जरा जरा येताव काय पेटीला हात लावायला उघडायला.
चला रे पोरांनो.
चल पोरांनो.
अरे कुठं आहे रे पेटी?
अरे ही बघ, ही बघ.
चला पोरांनो काढूया. अरे झटक्या बाजलो. अरे पोरांनो पेटी खुलत नाही आहे.
होय.
ए, झटक्या काहीतरी पेटी खोलायला घेऊन ये.
अरे झगण्या, उलटी के पेटी खोलतात, इकडून खोल ना.
उलटी काय? आई ये, चालेल चालेल.
खुलत पण नाही र.
खुली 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 मला सांग.
ए पोरांनो, हात नको लावू, हे हात नको लावू, हे हात नको लावू. मेलो, माझ्या पंजोबाची पेटी आहे, गेलो तरी चालल. बॅटरी कसली हो? पंजोबान काय ठेवला नाही हा? याला बंद बॅटरी बघा, खेळून ठेवला नाही.
हा काय आहे?
अरे बिअरची बॉटल असेल, बिअरची बॉटल.
जाऊ दे,
जाऊ दे तिकडं.
मला काय आहे तर बघून येतो.
हा काय काय पंजोबा ठेवला नाही हा याडायसारखा.
अरे मेलाच पोरांनो, हा बघा काय आहे.
सांगता काय आहे रे?
खाली खाली. पोरांनो हा काहीतरी दिसत पण नाही बा.
अरे उन्हात बघ. अरे पोरांनो, उदार बघा.
मेलो, हा कसला तरी नकाशा आहे.
अरे मेलास, माझ्या पंजोबाच्या नकाशा असेल मेला. बघू चल कुठं जातो.
ए थांबा थांबा, हा मेला पोरांनो, हा कसा फाटलेला दिसतोय नकाशा.
अरे होय रे, याचा अर्धा भाग कुठं आहे?
हा मेला, हा वाटतं जंगलासारखा दिसतोय तिथं वाटतंय मला.
होय रे, होय होय होय. अरे होय, खरोखरच चल जाऊया.
जाऊन चल बघू.